सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव शहरातील अधिकांश रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. सर्वत्र रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले आहे. पावसाळ्याच्या दिवसात खड्ड्यात पाणी भरल्याने वाहनधारकांना तारेची कसरत करावी लागत आहे. केव्हाही मोठी दुर्घटना होऊ शकते. म्हणून रस्त्याच्या खड्डे बुजवण्यासाठी नगर परिषदेचे लक्ष वेधण्यासाठी खामगाव एम I एमच्या वतीने शहर अध्यक्ष मोहम्मद आरिफ पैलवान यांनी आपल्या सहकाऱ्यांसह दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोहन टॉकीज येथून जाणाऱ्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये रोपटे लावून स्थानिक होमिओपॅथिक रुग्णालयासमोरील रस्त्यात पडलेल्या खड्ड्यात रोपटे घेऊन निषेध व्यक्त करून नगर परिषदेच्या विरुद्ध घोषणाबाजी केली. मोहन टॉकीज ते टावर चौक जाणाऱ्या रस्त्याच्या खड्ड्यात उभे राहून नगर परिषदेच्या कारभाराचा निषेध व्यक्त केला आणि नगर परिषदेच्या विरुद्ध घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. पंधरा ऑगस्टपूर्वी आपल्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला. मोहम्मद आरिफ पैलवान, शेख अयाज, शेख इम्रान, जुनेद खान, इम्रान खान यांच्या सह्या आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
अ, गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही नगर परिषदमध्ये शिवला निवेदन दिलं होतं की बा तात्काळ हे खड्डे बुजायचं काम करा, पण ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनाचं स्वरूप असं की या रोडवरती रस्ते येणारे जाणारे शाळकरी विद्यार्थी आणि या महिला या रस्त्यानं भरपूर वाहतूक आहे, तरीसुद्धा या रोडचं काम होत नाही आहे. आणि गे- आता येणाऱ्या काही दिवसापूर्वी येणाऱ्या दहा ऑगस्टला आपल्या संत गजानन महाराज संस्थांची या गावामध्ये, या संत नगरीमध्ये पालखी येणार आहे. तरीसुद्धा यांनी या याचा मान ठेवून, संत गजानन महाराजच्या पालखीचा मान ठेवून येणाऱ्या दहा ऑगस्टपर्यंत तरी सुद्धा या रोडचं काम पूर्ण केलेलं पाहिजे, अन्यथा या रोडचं काम झालेलं नाही. ते आता याच्या स्वरूपपणे आणि तीव्रपणे आम्ही आंदोलन करू आणि या नगरपालिकेचा आणि या नगर परिषदचा तीव्र आंदोलन करून निषेध करू.
तुम्ही याच रस्त्यावर आंदोलन करू राहिले की शहरातल्या इतर खड्ड्यासाठी आंदोलन करू राहिले?
नाही, सर्व शहरातल्या सर्व रस्त्यावर आम्ही आंदोलन करू. आणि आज आमचं जे आंदोलन होतं, अनोखं आंदोलन होतं. आम्ही ना या खड्ड्यामध्ये बेश्रमचे झाडं लावून आम्ही हे आंदोलन केलं, कारण हे जे नगर परिषद आहे हे बेश्रमच आहे. कारण की आतापर्यंत त्यांना आमचं जे प्रश्न होते ते मार्गी लावलेलेच नाही आहेत. या खामगाव नगरीतले लोक त्रस्त झालेले आहेत या खड्ड्यांमुळे.